विटा बस स्थानक प्रमुख इकडे लक्ष देणार का? विद्यार्थी व पालकांची आर्त हाक. विटा ते नरसेवाडी मार्गावर बस फेऱ्या वाढविण्याची मागणी. एस टी महामंडळाच्या बस सेवेला प्रवाशांचा मोठा प्रतिसाद मिळत आहे. मात्र दुसरीकडे विटा आगाराच्या भोंगळ कारभारामुळे बस फेऱ्या अपुऱ्या पडत आहेत. त्यामुळे विद्यार्थी आणि प्रवाशांची मोठ्या प्रमाणावर गैरसोय होतीये. विटा बस स्थानक प्रमुखांनी याकडे त्वरित लक्ष देऊन विटा ते पारे, घोटी बुद्रुक, घोटी खुर्द, कचरेवाडी, नरसेवाडी या मार्गावर बस फेऱ्या वाढवण्याची मागणी विद्यार्थी आणि पालक वर्गातून होत आहे. घोटी बुद्रुक येथील भारती विद्यापीठ संचलित यशवंतराव चव्हाण माध्यमिक विद्यालयात घोटी खुर्द, कचरेवाडी, नरसेवाडी या परिसरातून शिक्षणासाठी येणाऱ्या विद्यार्थ्यांची मोठ्या प्रमाणावर संख्या आहे. यामध्ये मुलींची संख्या जास्त आहे. मात्र विटा आगारातून विटा ते घोटी खुर्द, कचरेवाडी, नरसेवाडी मार्गे जाणाऱ्या सकाळच्या सत्रात तीन बस फेऱ्या दिवसातून नियमितपणे सुरू होत्या, परंतु जूनपासून त्या अचानक बंद झाल्यात. त्यामुळे घोटी बुद्रुक येथील भारती विद्यापीठ संचलित यशवंतराव चव्हाण माध्यमिक विद्यालयात घोटी खुर्द, कचरेवाडी, नरसेवाडी या भागातून येणाऱ्या विद्यार्थ्यांची मोठ्या प्रमाणावर गैरसोय होत आहे. शाळा सुटण्याच्या आणि भरण्याच्या वेळेत बस फेऱ्या नसल्यानं कचरेवाडी, नरसेवाडी परिसरातील विद्यार्थ्यांना तासन तास एस टीची वाट पाहत ताटकळत उभं राहावं लागत आहे. तर काही विद्यार्थ्यांना एस टी न मिळाल्यानं शाळेला दांडी मारावी लागतीये. याबाबत विटा बस स्थानक प्रशासनाकडे मागणी करूनही सकाळी नऊ वाजता विटा ते पारी, घोटी बुद्रुक, नरसेवाडी, कचरेवाडी मार्गे घोटी खुर्द, घोटी बुद्रुक ते विटा, त्यानंतर दुपारी बारा वाजता विटा ते पारे, घोटी बुद्रुक, घोटी खुर्द, कचरेवाडी, नरसेवाडी मार्गे घोटी बुद्रुक, पारे मार्गे विटा, त्यानंतर सायंकाळी साडेचार वाजता विटा ते पारे, घोटी बुद्रुक, घोटी खुर्द, कचरेवाडी, नरसेवाडी मार्गे घोटी बुद्रुक, पारे मार्गे विटा या तीन बस फेऱ्या सुरू करण्याची मागणी विद्यार्थी आणि पालक वर्गातून होत आहे. विटा आगाराच्या या नियोजन शून्य कारभाराबद्दल विद्यार्थी आणि पालक वर्गातून प्रचंड नाराजी व्यक्त होतीये.
नमस्कार, माझे नाव सिद्धी पिंटू सकट. मी इयत्ता आठवी शिकत आहे. माझ्या विद्यालयाचे नाव यशवंतराव चव्हाण घोटी बुद्रुक आहे आणि न मी कचरेवाडीची विद्यार्थिनी आहे. तर आम्हाला येता जाताना पावसाळ्याच्या ह्यानी थोडी अडचण होते, शैक्षणिक त्यामुळे नुकसानही होते. त्यामुळे माझी अशी कळकळीची विनंती आहे की नरसेवाडी ते घोटी बुद्रुक ही वेळेत एस टी यावी अशी विनंती.
आर्यन सुरेश जाधव, मी कचरेवाडीचा विद्यार्थी. आम्ही ग्रामीण भागातील विद्यार्थी. आम्हाला शाळेत लवकर जाण्यासाठी एस टी लवकर येत नाही व तास बुडतात. यासाठी माझी विनंती आहे की एस टी लवकर यावी.
ओके.
उद्धव माने. मी इयत्ता आठवी शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव यशवंतराव चव्हाण माध्यमिक विद्यालय घोटी बुद्रुक असे आहे. मी गोती खुर्दचा विद्यार्थी. आम्हाला ये आम्हाला येताना एस टी सकाळी साडेदहा वाजता असते. एस टी लेट असल्यामुळे आमचे काही तास वाया जातात व आमचे शैक्षणिक नुकसान होते. तर माझी एस टी स्टँडला अशी न नि विनंती आहे की आमची एस टी स लवकर यावी.
धन्यवाद.
नमस्कार, मी अथर्व दादा जाधव, नरसवाडीचा विद्यार्थी. मी यशवंतराव चव्हाण माध्यमिक विद्यालय, गोटी बुद्रुक या शाळेत शिकत आहे. आम्हाला जाता येताना गाडीची सोय नाही. आमचं शैक्षणिक नुकसान होत आहे व न आम्हाला येता जाताना गाडीची सोय वेळेत नसल्यामुळे आमचं शैक्षणिक नुकसान होत आहे. यामुळे आम्हाला नरसवाडी ते गोटी ही गाडी वेळेत यावी ही माझी विनंती.
स्टार्ट.
मी गणपतराव जाधव, गोटी बुद्रुक. आमच्या गावाला गाड्याचं मा म्हणजे फार अगदी उणीव आहे. गाड्या भरपूर आहेत त्या, पण विद्यार्थ्याच्या सोयीसाठी एकही गाडी नाही. नरसेवाडी कचरेवाडीची विद्यार्थी ये जा चालत करते ती. आणि आता आम्ही गाडीची मागणी त्यांना मागितल्या डेपोत, सकाळी नऊला गाडी सोडावी. ती गाडी गोटी खुर्द, गोटी बुद्रुक, गोटी खुर्द, कचरेवाडी, नरसेवाडी करून परत जावी. त्यानंतर दुपारी बाराला बाराची गाडी चालू आहे, ती तामखडीला जात्या, पण ती तामखडीला न जाण्याऐवजी बाराची गाडी गोटी बुद्रुक, गोटी खुर्द, कचरेवाडी, नरसेवाडी करून परत जावी. आणि त्यानंतर चारला गाडी पहिले आमची जुनी चालू होती, पण ह्या डेपोन आमची गाडी ती चारची बंद केली आहे. तर ती सा साडेचारची गाडी बंद केली आहे आणि तिने चारला गाडी ठेवली आहे. चारला गा तुमच्या पावणे चारलाच गाडी ठेवलेली आहे. तर ती तिच्या साडेचारला गाडी चालू करून ती गाडी साडेचारची गाडी गोटी बुद्रुक, गोटी खुर्द, कचरेवाडी, नरसेवाडी करून परत जावी. असे ह्या तीन गाड्याचा गुंडाळा या दोन चार गावासाठी करून झाला पाहिजे. तेव्हा विद्यार्थ्याची सोय होत्या, ये जाणाराची ये जा करणाराची सोय होत्या सगळी.
आसबे, भारती विद्यापीठ पुणे संचलित यशवंतराव चव्हाण माध्यमिक विद्यालय गोटी बुद्रुकचा मुख्याध्यापक म्हणून या भागामध्ये आदरणीय साहेबांनी जवळजवळ दोन ते सव्वा कोटी रुपये खर्च करून भव्य दिव्य अशी वास्तू उभारलेली आहे. शिक्षणाच्या सर्व सुविधा या ठिकाणी उपलब्ध आहेत. संगणक कक्ष आहे, स्वतंत्र ग्रंथालय आहे, दोन दोन प्रयोगशाळा आहेत. परंतु या ठिकाणी एक मोठी अशी अडचण आहे की या गावामध्ये येणारे विद्यार्थी हे प्रामुख्याने गोटी खुर्द, त्यानंतर नरसेवाडी आणि कचरीवाडी या ठिकाणी येतात. आता पालकांची अशी मागणी की आम्हाला या विद्यालयामध्ये यायचं आहे, परंतु जाणे येण्याची सुविधा नसल्यामुळं पालक आज पदरमोड करून, म्हणजे त्या पालकाची या दुसऱ्या ठिकाणी जायची इच्छा नसेल तरीसुद्धा दोन पैसे उसने घेऊन किंवा जवळ असणारी एखादी वस्तू विकून ग्रामीण भागामधून ते विद्यार्थी शहराकडे जात आहेत. आणि जर एस टी वेळेमध्ये प पुरवली विटा डेपोने विशेष करून, आम्ही सातत्याने चालू वर्षी प्रयत्न केले, जवळजवळ पाच ते सहा पत्र दिले. त्यानंतर सांगली विभाग या ठिकाणी सुद्धा आम्ही भेटून आलो, परंतु आमची त्या ठिकाणी काही दखल घेतली नाही. जर आम्हाला आपल्या माध्यमातून आमच्या संविधा एस टी डेपोपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न झाला तर या विद्यालयाची विद्यार्थी संख्या निश्चितपणे वाढवण्यास मदत होईल. कारण आदरणीय साहेबांनी, साहेब जेव्हा एस टी महामंडळाचे सिनेट सदस्य होते तेव्हा गाव तिथे एस टी ही संकल्पना साहेबांची होती आणि आज साहेबांच्या विद्यापीठातली एक शाखा की एस विटा एस टी डेपो ही उभारणी साहेबांनी केली आणि त्या साहेबांच्या शाखेमध्ये असणारे एक युनिट जर एस टी अभावी बंद पडायच्या मार्गावर असेल तर हे दुर्भाग्य आहे. तर लवकरात लवकर ही आमची शोकांतिका एस विटा एस डेपोने घ्यावी आणि जसं दादांनी आदरणीय उद्धवभाऊंनी सांगितल्या पद्धतीनं एस टी सेवा सुरू ठेवावी हीच कळकळी.
मी उद्धव जाधव, घोटी बुद्रुक. आमच्या घोटी बुद्रुकमध्ये यशवंतराव चव्हाण माध्यमिक विद्यालय हे भारतीय विद्यापीठाचं महाविद्या विद्यालय माध्यमिक विद्यालय आहे. आमच्या पंचक्रोशीमध्ये एकमेव विद्यालय आहे. आमच्या आजूबाजूला नरशेवाडी, कचरेवाडी, घोटी खुर्द आणि आमचं घोटी बुद्रुक असं चार गावाच्या विद्यार्थ्यांची सोय या ठिकाणी झालेली आहे. आमचं युनिट छोटं जरी असलं तरी अतिशय छान पद्धतीने चालू आहे. परंतु गेल्या वर्षभरापासून एस टीच्या बिघडलेल्या शेड्यूलमुळं विद्यार्थ्यांचं अतिशय अतोनात हाल होऊन त्याचा परिणाम आमच्या शैक्षणिक संकुलावर झालेला आहे. त्या ग्रामीण भागातलं, दुष्काळी भागातलं असणारं हे शै हे शैक्षणिक संकुल व्यवस्थितपणे चालावं यासाठी एस टी महामंडळाकडे वारंवार लेखी तोंडी वारंवार मागणी करूनही त्याचा काही उपयोग झालेला नाही. तर कचरेवाडीचे जवळजवळ पन्नास साठ विद्यार्थी, पलीकडच्या गोटीचे चाळीस पन्नास विद्यार्थी, नरशेवाडीचे पाच पन्नास विद्यार्थी, असं ह्या सर्व विद्यार्थ्यांची गैरसोय होऊन त्यांना ऊन वारा पाऊस ह्या गोष्टी ह्या या कालावधीतसुद्धा त्यांना पायी यावं लागत आहे. त्यामुळे त्यांचा स्टॅमिना संपून जातो आणि त्याचं शैक्षणिक गुणवत्तेवर त्याचा परिणाम होत आहे. त्याचबरोबर आमच्या ग्रामीण भागातली पंचक्रोशीतली लोक, कॉलेजला जाणारी मु मुलं अकरावीपासून ग्रॅज्युएशन, पोस्ट ग्रॅज्युएशन ह्या शैक्षणिक सुविधेसाठी विट्यालाच आमच्या लोकांचा, मुलांचा विट्यालाच ये जा असते. त्यांची त्याचीही बऱ्याच प्रमाणात गैरसोय होत आहे.
तरी आमची आपल्या माध्यमातनं आमची एकच विनंती आहे आपल्या माध्यमातनं की एस टीची सुविधा की जेणेकरून शैक्षणिक मुलांचं मुलांची सोय व्हावी, लोक लोकांचा हाल होऊ नये यासाठी एस टीने सहकार्य करावं. आणि ग्रामीण भागात जो एस टीचं नाव लौकिक आहे लालपरी म्हणून, सर्वसामान्य माणसांच्या हितासाठी असणारी ही एस टीची व्यवस्था अतिशय व्यवस्थितपणे चालवून ग्रामीण भागातील लोकांची आणि विद्यार्थ्यांची सोय व्हावी हे आपल्या माध्यमातून आमचं एस टीला आव्हान आहे. थांबतो.
खानापूर तालुक्यातील एकमेव सर्वसमावेशक हक्काचं news channel.
Vita live news channel.